वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बीड सरपंच हत्या प्रकरणात कराडला बावीस जानेवारीपर्यंत कोठडी सुनावण्यात आली. मकोका लावल्यानंतर वाल्मिक कराडला बीड कोर्टात हजर करण्यात आलं. कराडवर दोन्ही बाजूकडून जोरदार युक्तिवादही करण्यात आलाय. वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बावीस जानेवारीपर्यंत, त्यामुळेच कराडचा मुक्काम हा पोलीस कोठडीत असणार आहे.
कोर्टापुढे हजर करण्यात आलं. कोर्टामध्ये जे आम्ही काही रिमांड पेपर्समध्ये जे काही मुद्दे होते ते मांडले, आरोपीच्या वकिलांनी मुद्दे मांडले आणि सर्वांचं कोर्टाने आर्ग्युमेंट्स ऐकून साकल्याने याच्यामध्ये बावीस तारखेपर्यंत पी सी आर दिलेला आहे. आम्ही यांचा कटात सहभाग आहे का ते साबित करणं आहे, म्हणजे प्रॉपर्टीच्या अनुषंगाने तपास करणे आहे. आरोपीच्या वकिलांचं म्हणणं होतं की यांचा तपास आता ते अगोदरच कस्टडीमध्ये होते, त्यामुळे आता कस्टडीची गरज नाही असं त्यांचं म्हणणं होतं. या दोन्हीचा विचार करून कोर्टाने बावीस पर्यंत पी सी आर दिलेला आहे.
हत्येच्या दिवशी घुले, चाटे, कराडचं फोनवरून संभाषण. हत्येच्या दिवशी तिघांमध्ये दहा मिनिटं संभाषण झालं. नऊ डिसेंबरला दुपारी तीन वाजून वीस मिनिटं ते तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत तिघांचा संवाद. वाल्मिक कराडची अटक बेकायदेशीर. कराडनं सरपंच संतोष देशमुखांना धमकी दिली. कुठल्याही आरोपीनं कराडचं नाव घेतलं नाही. सरपंच देशमुखांचं अपहरण संभाषणाची वेळ ही मिळती जुळतीये. वाल्मिक कराड विरोधात ठोस पुरावे नाहीत. कराडवर हत्येचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही. दरम्यान सरपंच हत्या प्रकरणी वाल्मिक कराडला सात दिवसांची कोठडी सुनावण्यात आली असताना सुनावणी दरम्यानची मोठी बातमी समोर येते. संतोष देशमुखांची हत्या नेमकी का करण्यात आली याचं कारण सीआयडीनं आज कोर्टात सांगितलंय. आवादा कंपनीकडून मागितलेली खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला बीड कोर्टात हजर करण्यात आलं. यावेळी सीआयडीनं कोर्टात जवळपास नऊ महत्त्वाचे मुद्दे मांडले. यातील महत्त्वाचा मुद्दा ठरला तो आवादा कंपनीकडून खंडणी मिळवताना संतोष देशमुख हा अडथळा ठरत होते, त्यामुळे त्यातूनच त्यांची अपहरण करून हत्या करण्यात आल्याचा मोठा दावा सीआयडीनं कोर्टात केलाय. इकडे कराडला कोठडी सुनावल्यानंतर बीड कोर्टाबाहेर कराड समर्थक आणि विरोधक आपापसात भिडल्याचं पाहायला मिळालं. कराड विरोधात महिलेनं जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी कराड समर्थकांनीही घोषणा दिल्यानं कोर्टाबाहेर गोंधळ उडाला. यावेळी पोलिसांनी जमाव पांगवला.
मग ज्यावेळेस त्याला ठेचून मारलं तेव्हा काहीच केलं नाही तुम्ही त्याला. रक्तबंबाळ झाला, दोन तास त्याला ठेचीत राहिले तेव्हा त्याचं काहीच केलं नाही. आणि आम्ही उभं राहिला म्हणून आम्हाला तुम्ही गाडीत घेऊन चालला.
आम्ही उभं राहिलं म्हणून फक्त, फक्त उभं राहिलं म्हणून एक सुज्ञ नागरिक आहेत आम्ही. उद्या तुम्ही आम्हाला बी मारताना, आम्हाला बी मारताना तुम्ही ठेचून, तेव्हा काय करायचं?
मिळाला पाहिजे, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी जर कोणी दंगली घडवून आणण्याचं काम करत असतील तर आम्ही माफ करणार नाही, कधीही सहन करणार नाही. मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो, जे काही अण्णावर खोटे गुन्हे दाखल झाले आहेत त्यांचे या ठिकाणी तात्काळ मागे घ्यावेत आणि या स्टंटबाजी करणाऱ्यावरती तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करावेत, ही या ठिकाणी माझी प्रमुख मागणी आहे.
आणि कोर्टाबाहेर गोंधळाचं वातावरण असतानाच पांगरी गावात वाल्मिक कराडचे समर्थक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. कराडच्या समर्थकांकडून अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न झाला, तर काही समर्थकांनी परळी बीड महामार्गावर टायर पेटवण्याचा प्रयत्न केलाय. तसंच दोन ते तीन जणांनी मोबाईलच्या टॉवर टॉवरवर चढत जोरदार घोषणाबाजी केली. सगळ्या परिस्थितीवर तहसीलदारांनी आंदोलकांची भेट घेत त्यानंतर पांगरीतील आंदोलन मागे घेण्यात आलंय. दरम्यान मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंवर काही गंभीर आरोप केलेत. मुंडे हे पहाटे कराडच्या समर्थकांना जाऊन भेटतात, त्यामुळे या हत्येप्रकरणात मुंडेंचाही हात असल्याचा संशय येतोय असा आरोप जरांगे करतात. तर मुंडे हे जातीय दंगली घडवत असल्याचं जरांगेंनी म्हटलंय.
ह्या धनंजय मुंडेने जी टोळी चालवली ना, ती थांबे हो. तो खोलात चाललाय, ध्यानात ठेव, तो खोलात चाललाय. गुंडगिरी दहशत पसरवू नको. आम्हाला शंका आणि संशय यायला लागला तुझ्यावर आता. तू जर पाठिंबा देतो आंदोलन करणाऱ्याला, पाठ जाऊन भेटतो आंदोलन करणाऱ्याला, तर याचा अर्थ तो आबे हात हे का काय त्या खुनात, अशी आम्हाला शंका यायला लागली, संशय पण यायला लागला. का आम्ही शंका घेऊन येतो जेव्हा.
आणि अशातच कराड प्रकरणातलं गूढ आता वाढलंय. न्यायालयात सुनावणी झाल्यानंतर वाल्मिक कराडला रुग्णालयात नेण्यात आलं होतं. तिथं कराडची जवळपास दोन तास वैद्यकीय चाचणी करण्यात आली. यानंतर रुग्णालयाबाहेर येताच वाल्मिक कराडनं रोहित कुठे आहे असा प्रश्न केला. साधारण दोन ते तीन वेळा रोहित कुठे आहे असं वाल्मिक कराडनं विचारलं. कराडनं रोहितला आवाज देताच पोलिसांनी रोहितला पुकारलं. त्यामुळे वाल्मिक कराड विचारात असलेला रोहित नेमका कोण याची चर्चा आता रंगू लागली आहे.
वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला, तर नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय.
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल. रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
पुढच्या बातमीकडे बातमी येते. बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी संतोष देशमुख प्रकरणाची व्याप्ती आणखी मोठी असल्याचा दावा केल्याची. सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करताना स्विफ्ट गाडी कोणाची होती, मारेकऱ्यांना राहायला कोणी घरं दिली, असा सवाल खासदार सोनावणे विचारतायत.
किडनॅपिंग केलं. किडनॅपिंग करताना ज्या दोन गाड्या होत्या त्याच्यामधली स्विफ्ट गाडी कुणाची होती, कारण आपण स्कॉर्पिओ गाडीवर त्यांनी पोलिसांनी फोकस केला. स्विफ्ट गाडी कुणाची होती, ती कोण मालक आहे, त्याचा ड्रायव्हर कोण आहे, तो कुठं होता, दिली कशी, त्याच्यावर चालवाय कोण, त्याच्यात कोण कोण होतं, ते कुठल्या मार्गे गेले, कुठं राहिले, कुठं काय काय केलं. हे खंडणीतले जे आरोपी होते ते पण निघाले. अकरा तारखेला गुन्हा झाला तेव्हापासून एकतीस तारखेपर्यंत कुठं कुठं होते, कुणाकुणाच्या घरी थांबले, कुठल्या दवाखान्यात थांबले, त्यांना कुणी मदत केली, त्यांना कुणी गाड्या पुरविल्या, त्यांना काय केलं, हे सर्व सुद्धा सह आरोपी झाले पाहिजेत. ही आमची मागणी पहिल्या दिवसापासून आहे.
इकडे सरपंच हत्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीची प्रतिमा मलिन होत असताना अजित पवारांनी मात्र मोठा निर्णय घेतला. अजित पवारांनी संपूर्ण बीड जिल्हा कार्यकारिणीच बरखास्त केली आहे. बीड हा धनंजय मुंडेंचा बालेकिल्ला मानला जातोय, त्यामुळे अजित पवारांचा हा निर्णय म्हणजे धनंजय मुंडेंना धक्का मानला जातोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांचं नाव आलं होतं, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. आता बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. कराड प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरला असून आतापर्यंत मुंडेंची पाठराखण करणाऱ्या अजित पवारांनी मुंडेंना धक्का दिल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बैठकीपासून धनंजय मुंडेंना दूर ठेवण्यात आलं. चुकीची माणसं असतील तर बाजूला करावं लागतं, अजित पवारांनी असं वक्तव्य केलंय. बीडच्या तणावाच्या स्थितीवर पंकजा मुंडेंनी मोठं वक्तव्य केलं. बीडच्या स्थितीवर गृहमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं पंकजा म्हणाल्या आहेत.
ताई, परळी बंद झाली आहे सध्या पर लोकांनी.
परळी परळी पूर्ण बंद आहे त्याबद्दल.
नाही, मला ते काय माहित नाही. मी तुमच्याबरोबर विमानातच आहे, त्यामुळे मी ह्याच्या आत्ताच आले.
तर बूम खाली गेले
मी माझ्या माझ्या नियोजित कार्यक्रमात रोज उठून सकाळी उठून रात्रीपर्यंत काम करत आहे. त्यामुळं या गोष्टी माझ्यासाठी आत्ता मॅटर नाही करत. माझ्यासाठी मॅटर करतं रोजचं काम.
ताई, परळीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तणावपूर्ण वातावरण आहे
पण कायदा सुव्यवस्थेचा कुठेतरी प्रश्न उद्भवलेला आहे.
मी गृहमंत्र्यांशी चर्चा करेन त्याच्यावर आणि ते तणाव कमी करण्यासाठी काय करता येईल गृहमंत्रालयाने करा.
परळीमध्ये.
इकडे वाल्मिक कराडची बँक खाती सील करण्यात आली आहेत, मग अजून त्याच्यावर ईडी कारवाई का झाली नाही? अकाउंटमध्ये किती पैसे ठेवले आहेत? पोलिसांनी मे महिन्यातच तक्रार असताना खंडणीचा गुन्हा का लावला नाही? असे अनेक सवाल सुप्रिया सुळेंनी बीड पोलिसांना आता विचारले.
पहिलं मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की अकाउंट जे सील केले, हे किती अकाउंट सील केलेत पहिलं आणि त्याच्यात पैसे किती आहेत ह्याची काहीच माहिती आपल्याकडे येत नाही. हे जर एक्स्टॉर्शन असेल, जे सरकार मान्य करतंय, एफ आय आर सांगतंय की त्याच्यात एक्स्टॉर्शन आहे, तर जर एक्स्टॉर्शन झालं असेल तर ईडी का ह्याच्यात लागत नाहीये? मग वाल्मिक कराडांच्या केसमध्ये एक्स्टॉर्शनची केस ही मे महिन्यात झाली आहे, आपण मा-, आता जानेवारीमध्ये आहोत, मग एक्स्टॉर्शनमध्ये ईडीचा रोल का येत नाहीये हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
कराडवर ईडी कारवाई कधी होणार असा सवाल सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय. यासह त्यांनी विविध सवाल उपस्थित केलेत. बीड पोलिसांवर शंका उपस्थित करत त्यांनी हे सवाल विचारले. अकाउंटमध्ये वाल्मिकच्या किती पैसे ठेवण्यात आलेत, पोलिसांनी मे महिन्यातच तक्रार असताना खंडणीचा गुन्हा का लावला नाही असा सवाल सुप्रिया सुळे विचारतायत. कराडवर ईडी कारवाई कधी होणार असा सवाल त्यांनी विचारलाय. मे महिन्यातच कराडवर खंडणीचा गुन्हा का दाखल करण्यात आला नाही असाही सवाल सुप्रिया सुळेंनी विचारलाय. त्यामुळे आता राजकीय वर्तुळातनं विविध प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतात वाल्मिक कराड संदर्भात. कराडचे अकाउंट किती सील केले असा सवाल सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय. दरम्यान इकडे मकोका प्रकरणात गजाआड गेलेल्या वाल्मिक कराडवर एस आय टी नंतर आता ईडीच्या रडारवरती तो आलाय. घरगड्यापासून करोडपती झालेल्या कराडनं आता कुठे कुठे माया जमवली आहे, कराडचे कोणकोणत्या शहरांमध्ये आलिशान फ्लॅट्स आहेत, कुठे कोट्यावधींचे भूखंड आहेत, यावरचाच हा रिपोर्ट.
मुंडेंचा घरगडी ते करोडपती, वाल्मिक कराडची संपत्ती किती? एस आय टी नंतर कराड ईडीच्या निशाण्यावर. गोपीनाथ मुंडेंचा घरगडी ते करोडपती हा प्रवास आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडचा. कराडवर मोक्का लागल्यानं तो सध्या सीआयडी कोठडीत आहे. कराडनं आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी परळीत राखेच्या व्यवहाराचं कंत्राट, बीड केज परळीत वाईन शॉप इतकंच नाही तर दुसरी पत्नी ज्योती जाधव, आरोपी विष्णू चाटे यांच्यासह वॉचमन, ड्रायव्हर यांच्या नावावर रिअल इस्टेटमध्ये पाण्यासारखा पैसा गुंतवल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय.
इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये. त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर.
दरम्यान सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानुसार कोणत्या शहरात कराडची किती मालमत्ता आहे पाहूयात. पुण्यातल्या फर्ग्युसन रोड समोर पस्तीस कोटी किमतीचं शॉप आहे. ज्योती कराड आणि विष्णू चाटेच्या नावावर अलिशान ऑफिस आहे. मगरपट्ट्यात ड्रायव्हरच्या नावावर पंच्याहत्तर कोटींचा इमारतीचा फ्लोअर आहे. सुदाम नरोडेच्या नावे सिमरी पारगावमध्ये पन्नास एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर बार्शी तालुक्यातील शेंद्रीत पन्नास एकर जमीन आहे. मनीषा नरोडेंच्या नावावर सिमरी पारगावमध्ये दहा ते बारा एकर जमीन आहे. वॉचमन असलेल्या योगेश काकडेच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर जामखेड तालुक्यातील दिघोळमध्ये पंधरा ते वीस एकर जमीन आहे. बीडमध्ये पन्नास एकर, बार्शीत पंचेचाळीस एकर, सोनपेठमध्ये पन्नास एकर जमीन आहे. तर केज, परळी आणि बीडमध्ये चार ते पाच वाईन शॉप आहेत. दुसरीकडे पिंपरी चिंचवडच्या काळेवाडी फाट्याजवळ पार्क स्ट्रीट सोसायटीतील पार्क आयव्हरी इमारतीत कराड आणि त्याची पत्नी मंजली कराडच्या नावावर साडेतीन कोटींचा फ्लॅट असल्याचं समोर आलं होतं. मालमत्ता कर न भरल्यानं कराडच्या या घरावर महापालिकेनं नोटीस लावली आहे. दुसरीकडे केज नगरपंचायतीनंही कराडच्या वाईन शॉपला दिलेलं नाहरकत प्रमाणपत्र रद्द केलंय.
मसाजोग ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेला आलेले वाल्मिक कराड यांची अवाढव्य संपत्ती समोर आलेली आहे आणि पिंपरी चिंचवड शहरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये वाल्मिक कराड यांचा एक फ्लॅट सध्या अ, समोर आलेला आहे. या फ्लॅटवर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कर वि- संकलन विभागाने कारवाई केलेली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचं मालमत्ता कर बुडवल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड महापालिकेने या फ्लॅटवर नोटीस लावून हा फ्लॅट जप्त केलेला आहे. वाल्मिक कराड यांचा हा जो फ्लॅट आहे हा अ, थेरगाव परिसरातील अ, जो आयव्हरी पार्क अ, स्ट्रीट ह्या सोसायटीमध्ये सहाव्या मजल्यावर हा अ, फ्लॅट आहे. उच्चभ्रू सोसायटीमध्ये हा फ्लॅट आहे आणि ह्या फ्लॅटची जी किंमत आहे ती कोट्यावधीच्या घरामध्ये आहे.
गोपीनाथ मुंडेंचा घरघडी म्हणून काम केलेल्या वाल्मिक कराडकडे अब्जावधी रुपयांची मालमत्ता असल्याचं समोर आलंय. तर यापूर्वीच दोन फेब्रुवारी दोन हजार बावीसला कराडला ईडीनं नोटीस पाठवली होती. आता कराडबाबत नवे खुलासे समोर येत असल्यानं ईडी कराडच्या संपत्तीवर टाच आणणार का आणि सीआयडी सोबत ईडी ही कराडची चौकशी करणार का याकडेच लक्ष लागलंय. गोपाल मोडघरेसह bureau report, Saam T V news.
तर दुसरीकडे महायुती म्हणून काम करताना समन्वय ठेवा असा सल्ला पंतप्रधान मोदींनी महायुतीच्या आमदारांना दिल्याचं कळतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईत महायुतीच्या आमदारांचा क्लास घेतलाय. मुंबई दौऱ्यात महायुतीच्या आमदारांसोबत मोदींनी दीड तास संवाद साधला. विशेष म्हणजे या बैठकीत पंतप्रधान मोदी यांनी राज ठाकरेंच्या गुजरात दौऱ्याचं उदाहरण दिलंय. सरकारमध्ये महायुतीतील पक्षांनी एकमेकांमध्ये समन्वय ठेवा, सामान्य कार्यकर्ता म्हणून जनसामान्यात मिसळून त्यांची कामं करा, केंद्र आणि राज्य सरकारच्या सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवा, विरोधकांवर श्रेयवादातून टीका करण्यापेक्षा कामातून उत्तर द्या. राज ठाकरेंच्या गुजरात दौऱ्याचं उदाहरण मोदींनी आमदारांना दिलं. तर अलीकडेच शरद पवारांनी तडीपार गृहमंत्री म्हणत अमित शहांवरती जोरदार निशाणा साधला होता. आता त्यावर भाजपनं तीव्र आक्षेप घेतलाय. पवारांनी शहांबाबत केलेलं विधान चुकीचं असल्याची टीका भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडेंनी केलंय.
गुजरातने उत्तम प्रशासन देशाला दिले. तिची नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली. त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातला कधी तडीपार केलं गेलं तो प्रसंग कधी राज्यकर्त्याचा आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृह खातं आणि गुजरातमधून योगदान देणार आहे अशा प्रकारच्या नेत्याची आज मला आठवण होते.
जी अमित भाईंनी आपल्या टीका केली की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला पहिली गद्दारी आपण केली, ते तर वास्तव आहे. आपल्या काळात दाऊद फोपावला हेही वास्तव आहे. आणि देशद्रोही सोहराबुद्दीनच्या प्रकरणामध्ये तडीपारी झाली हे तर खरं देशभक्ती आहे. एखादी बोचरी टीका झाली असेल तर खिलाडू वृत्तीने ते मान्य केली पाहिजे, पण असं चुकीचं विधान किमान आपण करू नये असं मला वाटतं.
पुढे पुढच्या बातमीकडे परळी अंबाजोगाई रस्त्यावरती अज्ञातांनी टायर जाळल्याचं कळतंय. कन्हेरवाडी गावाजवळ अज्ञातांनी टायर पेटवून दिलेत. सध्या या संपूर्ण परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये पाहायला मिळत आहे तणावाचं वातावरण आणि याच पार्श्वभूमीवरती खरं तर पोलीसही सतर्क झालेत. कन्हेरवाडीमध्ये मात्र टायर जाळण्यात आल्याचं पाहायला मिळालं. परळी अंबाजोगाई महामार्गावर देखील काही वेळापूर्वीच हा प्रयत्न करण्यात आला होता आणि आता टायर पेटवून देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. परळीमध्ये अज्ञातांनी आता टायर जाळल्याचं पाहायला मिळतंय. वाल्मिक कराड समर्थनार्थ एकीकडे आत्मदहन, कुठे तोडफोड, कुठे जाळपोळ या घटना आता सातत्यानं वाढताना पाहायला मिळत आहेत.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे एकाच मंचावरती आले. बारामतीत कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनात दोघे एकत्र आले, मात्र दोघांच्या खुर्च्यांमध्ये अंतर आहे. चार दिवसांपूर्वी देखील अंजनगावमध्ये विद्युत उपकेंद्राच्या उद्घाटनात ताई आणि दादा एकत्र आल्याचं पाहायला मिळालं होतं. महायुतीमध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांनी परस्पर स्थगिती दिली आहे आणि त्यामुळे अजित पवारांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण विभागाचा पदभार आहे, तर बाबासाहेब पाटील यांच्यावर सहकार विभागाची जबाबदारी आहे. राष्ट्रवादीच्या या दोन्ही मंत्र्यांच्या खात्याच्या निर्णयांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आता स्थगिती दिली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. पक्षाचे प्रमुख म्हणून आपल्याशी मुख्यमंत्र्यांनी समन्वय साधायला हवा अशी खंत अजित पवारांनी आमदारांसमोर व्यक्त केल्याचंही समजतंय. बातमी राहुल गांधींसंदर्भातली. भारताला खरं स्वातंत्र्य मिळालं ते राम मंदिरात रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर, असं वक्तव्य सरसंघचालक मोहन भागवतांनी केलं होतं. या वक्तव्याचा राहुल गांधींनी समाचार घेतला. भागवतांचं हे वक्तव्य म्हणजे देशद्रोह असल्याचा हल्लाबोल गांधींनी केला आहे.
रोजी भारत की रोजी रोटी का भी रास्ता राम मंदिर के प्रवेश द्वार से जाता है, ये ध्यान रखो. तो ये जो पूरा आंदोलन था वो भारत के स्व के जागृति के लिए था. भारत फिर से भारत बनकर अपने पैरों पर खड़ा होकर दुनिया को दिग्दर्शित करे, इसलिए था.
Mohan Bhagwat has the audacity to inform the nation every two or three days. In fact, what he has said yesterday is treason, because it is stating that the constitution is invalid. It is stating that everything, the fight against the British was invalid, and he has the audacity to say this publicly. In any other country, he would be arrested and tried. That is the fact, right? To say that India did not get independence in nineteen forty-seven is an insult to every single Indian person.
बातमी आता डिलिव्हरी बॉय संदर्भातली. एका क्लिकवर घरपोच सामान पोहोचवणारा डिलिव्हरी बॉय तुमच्या दारात येईल तेव्हा काळजी घ्या. होय, कारण तुमचा थोडासा निष्काळजीपणा तुम्हालाच महागात पडू शकतो.
पुण्यात एका घरफोडी करणाऱ्या टोळीलाच पोलिसांनी जेरबंद केलंय. ही टोळी झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयचे कपडे घालून रेकी करायची. आतापर्यंत या टोळीनं पुण्यातल्या अनेक घरांमधून कोट्यावधींची लूट केली आहे. ही लूट ऐकाल तर तुम्ही देखील चाट पडा, डोळे विस्फारतील. शहाऐंशी तोळे सोनं, दीडशे हिरे, साडेतीन किलो चांदी, एक दुचाकी, दोन पिस्तूल असा कोट्यावधींचा मुद्देमाल टोळीनं पोलिसांनी जप्त केला. टोळीकडून गणेश काठेवाडे, सुरेश पवार, अजय राजपूत अशी या आरोपींची नावं आहेत.
ॲक्च्युली हा जो आरोपी होता हा झोमॅटोमध्ये एक दोन महिन्यासाठी कामास होता, नंतर त्यानं ते काम सोडलेलं होतं. पण झोमॅटोच्या ह्या वस्तू वापरून तो झोमॅटोवाला हे असं दाखवून बऱ्याच ठिकाणी जायचा, तिथं रेखी करून घ्यायचा त्या एरियाची आणि नंतर ह्या सगळ्या चोऱ्या करायचा. याच्यामध्ये जवळपास आठशे साठ ग्रॅम म्हणजे शहाऐंशी तोळे सोनं मिळालेलं आहे, साडेतीन किलो चांदी मिळालेली आहे, दीडशे हिरे मिळालेले आहेत, दोन अग्निशस्त्र मिळालेले आहेत, पाच राऊंड मिळालेले आहेत आणि बाकी जे सामान आहे ते चोरी करण्यासाठी वापरले जाणारे हत्यारं वगैरे ह्या गोष्टी याच्यामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत.
पुढची बातमी, तुम्ही रेल्वेनं प्रवास करताय आणि रेलिंगवर चढून ट्रॅक ओलांडत असाल तर ही बातमी नक्की पहा, कारण रेल्वे रेलिंग ओलांडणं तुमच्या जीवावर बेतू शकतं. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्टेशनवरचा हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओत एक प्रवासी रेलिंग ओलांडताना दिसतोय. हा प्रवासी रेलिंगवर चढला, ट्रॅकवर उडी मारणार होता, तेवढ्यात त्याचा तोल गेला आणि तो थेट रेल्वे ट्रॅकवर कोसळला. सुदैवानं दुसऱ्या ट्रॅकवर कोणतीही रेल्वे येत नव्हती, नाहीतर या प्रवाशाला आपला जीव गमवावा लागला असता. अनेक प्रवासी बोईसरमध्ये धोकादायक पद्धतीनं रेलिंग आणि रेल्वे ट्रॅक ओलांडताना दिसतात, मात्र रेल्वे पोलीस दुर्लक्ष करत असल्यानं संताप व्यक्त होतोय. मीरा रोड आणि भाईंदर लोकल रेल्वे सेवा सुरळीत अखेर झाली आहे. मीरा रोड आणि भाईंदर दरम्यान लोकल समोरासमोर आल्या होत्या. सिग्नलमध्ये बिघाड झाल्यानं ही घटना घडली होती. दहा मिनिटं दोन्ही लोकल ट्रेन समोरासमोर उभ्या होत्या, त्यामुळेच घाबरलेल्या प्रवासी रेल प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवर उडी घेतली आणि ते चालत निघाले होते.
के सामने आ गया जो चर्ची गेट से विरार की तरफ एक ही प्लेटफॉर्म पर और एक ही पटरी पे आमने सामने दोनों ट्रेन आ गई है और बहुत बड़ा हादसा होते होते बच गया.
दरम्यान आता लोकल सेवा पुन्हा सुरळीत झाली आहे.
लोकल ट्रेन का इतना बड़ा पब्लिक पूरा उतर के पैदल आ रही है और इसके सामने आ गया जो चर्ची गेट से विरार की तरफ एक ही प्लेट।
आणि आता बातमी थेट नांदेडमधनं पाहायला मिळते. नांदेडमध्ये एका अठरा वर्षीय विद्यार्थ्याला पोलीस कर्मचाऱ्यानं बेदम मारहाण केल्याची हॉस्टेल रूममध्ये नेऊन तोंडात रुमालाचा बोळा कोंबून काठीनं मारहाण करण्यात आली. नांदेड शहरातील श्रीनगर भागातील एका हॉस्टेलमधली ही घटना आहे.
तुला तुला एवढं मारले काय?
अजून इकडं बी आहे.
तुला मारले का एवढं?
हो, मी मारलं, मी मारलं. काय इकडं बी आहे आणखी आणखी नाही चोरली, नाही चोरली.
आणि आणि तुम्ही गाडी चोरली आहे काय? चोरली नाही ना गाडी तुम्ही?
Petrol C C T V सगळे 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 सी सी टी व्ही बघा.
petrol पंपात C C T V C T V सगळे चेक करू का मी? ठीक आहे, ठीक आहे.
आता जाऊ आपण सगळेजण.
किती मारले तुला? कुठं कुठं एवढा हात सुजलाय का तुझा?
व्हिडिओ आहेत त्या भाऊच्या ह्याच्यात मारलेले मोबाईल
ठीक आहे,
आहेत मोबाईलमध्ये व्हिडिओ.
ठीक आहे.
त्या भाऊच्या व्हिडिओमध्ये एवढी बल्ली तोडलेली आहे.
काय म्हणलं होतं सकाळी?
सकाळी काय?
बिनकामाचं मारलं.
बघ समोर बघ.
तुला तुला एवढं मारले काय?
अजून इकडं बी आहे.
तुला मारले का एवढं?
हो, मी मारलं, मी मारलं. काय इकडं बी आहे आणखी आणखी नाही चोरली, नाही चोरली.
आणि आणि तुम्ही गाडी चोरली आहे काय? चोरली नाही ना गाडी तुम्ही?
पेट्रोल C C T V सगळे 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 सी सी टी व्ही बघा.
petrol पंपात C C T V C T V सगळे चेक करू का मी? ठीक आहे, ठीक आहे.
आणि कुंभमेळ्याला सुरुवात झाली आहे, त्याच संदर्भातल्या काही बातम्या. प्रयागराजमध्ये महाकुंभ सुरू आहे. यात साध्वी हर्षा रिछारिया चांगलीच चर्चेत आली, मात्र तिच्यावर ज्योतिषपीठातील शंकराचार्य चांगलेच भडकले. महाकुंभात चेहऱ्याचं सौंदर्य नाही तर हृदयाची सुंदरता पाहिली जावी, मनाची सुंदरता पाहिली जावी असं शंकराचार्यांनी म्हटलंय. ज्यांना अजून संन्यास घ्यावा की लग्न करावं हे निश्चित केलेलं नाही त्यांना संत महात्म्यांच्या शाही रथावर स्थान देणं हे चुकीचं असल्याचंही ते म्हणाले. महाकुंभातील पहिलं अमृत स्नान म्हणजे शाही स्नान बारा तास सुरू होतं. जुना आखाड्यासह सर्वच तेरा आखाड्यांमधील संतांनी स्नान केलं. आतापर्यंत साडेतीन कोटी भाविकांनी संगमात स्नान केलं. यावेळी हेलिकॉप्टरमधून भाविकांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये या महाकुंभमेळ्याला सुरुवात झाली आहे. महाशिवरात्रीला सव्वीस फेब्रुवारीला महाकुंभमेळ्याची सांगता होईल. महाकुंभसाठी हजारो साधू संत आणि जगभरातील लाखो भाविक प्रयागराजमध्ये दाखल झालेत. महाकुंभमेळा हा सर्वात मोठा धार्मिक मेळावा आहे. यंदा चाळीस कोटी भाविक कुंभमेळ्यामध्ये सहभागी होतील असा अंदाज आहे.